श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण शिवपुराण कथेतील भगवान शंकराचे एखाद्या व्यक्तीला खूप राग येतो, आवर्जून उपाय करा आणि हे खाऊ घाला, स्वभाव शांत तर होतोच पण त्यांच्या रागावर पूर्णपणे नियंत्रण केले जाते. आज आपण तेच भगवान शिवशंकराचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. चिडचिडपणा कमी होणार आहे. नंबर 1, प्रत्येक महिना शिवरात्र येते, शिवरात्रीला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक व्यक्तीला राग हा येतोच असतो, चिडचिड ही करतच असते, मनस्ताप हा होतच असतो. आपल्याला शिवमंदिरात जायचे आहे, शिवालयात जायचे आहे आणि 5 बेलपत्र घ्यायचे आहेत आणि त्या 5ही बेलपत्राचे खालचे देठ काढायचे आहेत. ते देठ भगवान शिवशंकराच्या छोटी मुलगी अशोक सुंदरीच्या त्या स्थानावर हटकेश्वर महा स्मरण करून ते देठ समर्पित करून मनोभावे एक लोटा जल समर्पित करायचे आहे. आणि करत असताना काही देठ खाली पडतील तर ते देठ आपल्याला घ्यायचे आहेत. आणि जो व्यक्ती चिडचिड करतो, हट्टीपणा करतो, तर हटकेश्वर महादेव या नामातच लिहिलेलं आहे की जो व्यक्ती हट्टीपणा करतो त्या व्यक्तीचा हट्टीपणा पूर्ण कमी होईल. तर ते देठ घेऊन त्या व्यक्तीला खाऊ घालायचे आहे. तर खात नसेल तर जेवणामध्ये बारीक तुकडे करून त्या व्यक्तीला ते देठ खायला द्यायचे आहेत. हे करत असताना आपल्याला मुखात अखंड हटकेश्वर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप ठेवायचा आहे. तर हाही महादेवाचा विशेष असा हटकेश्वर महादेव नाम आहे. नंबर 2, सोमवारी किंवा आठवड्यातील कुठल्याही वारी तुम्ही रोजच शिवलिंगावर जल समर्पित करत असाल तर त्या दिवशी सुद्धा तुम्हाला हा उपाय केला तरीही चालेल. तर तुम्हाला एक लोटा जल मनोभावे शिवलिंगावर समर्पित करून शिवलिंगावर देवादिदेव महादेवाचा पूर्ण परिवार बसलेला आहे. तर त्या शिवलिंगावर प्रथम अशोक सुंदरच्या ठिकाणी एक बेलपत्र, त्यानंतर श्री गणेशाला एक बेलपत्र, कार्तिकेय याला एक बेलपत्र, जिथे माता जगतजननी जगदंबा पार्वती यांचे हस्तकमल आहे त्या ठिकाणी एक बेलपत्र आणि सगळ्यात शेवटी महादेवाचे कंकर आहे, साळुंके आहे त्या ठिकाणी एक बेलपत्र तुमरुका महादेव या नामाचा जप करत ते बेलपत्र मनोभावे समर्पित करावे. जो काही तुमचा व्यक्ती नोकरी करत असेल, बॉसचा राग आला तर घरात राग काढत असेल, व्यवसायात करत असेल तर व्यवसायात तोटा झाला असेल, घरात राग काढत असेल तर मुलं असतील चिडचिड हट्टीपणा करत असतील, सासू सुनांचा छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होत असेल तर हा उपाय तुम्ही मनोभावे करावा, खूप प्रभावशाली आहे. विशेष म्हणजे मला एका ताईची कमेंट आली होती की पती नसणाऱ्या महिलांनी उपाय कोणते करायचे. तर ताई, माझी मनापासून तुम्हाला विनंती आहे की भगवान भोलेनाथ हे सर्वांसाठी आहेत. आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते विश्वपती आपल्या आहेत. आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते सदैव आपल्या पाठीशी असतात. मग तो मनुष्य असो किंवा जीवजंतू असो, त्या भक्ताची इच्छा नक्की पूर्ण करणार. फक्त सौभाग्यवती स्त्रीला जो उपाय करायचा आहे तो तेवढा सौभाग्यवती स्त्रीने करावा. बाकीचे सर्व उपाय लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, बुजुर्ग व्यक्ती यांनी सर्वांनी मनोभावे भगवान शिवशंकरावर विश्वास ठेवून करायचा आहे. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी उपाय करणार आहात किंवा स्वतःसाठी जर उपाय करणार असाल तर यातील प्रत्येक उपाय खूप प्रभावशाली आहे आणि विश्वसनीय आहे, तर तो तुम्ही मनोभावे सर्वांसाठी करू शकता. नंबर 3, तुमची पती खूप चिडचिड करत असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना खूप राग येत असेल किंवा मुलं चिडचिड करत असतील, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीवरून राग येत असेल तर 5-6 सोमवारी तुम्हाला एक बेलपत्र घेऊन त्या बेलपत्राला जे मधले पान आहे त्या पानाला मध लावायचा आहे. शिवलिंगावर ते पान श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित करावे आणि एक लोटा जल मनोभावे समर्पित करावे. बघा, 2-3 सोमवारपर्यंत तुम्हाला अनुभव पाहायला मिळेल. नंबर 4, तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप उपाय केले तरीही तुमच्या घरात वादविवाद, भांडणे, तंटे, क्रोध निर्माण होत असेल तर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती एक बेलपत्र समर्पित करून एक लोटा जल त्यामध्ये लाल चंदन टाकून समर्पित करावे आणि ते बेलपत्र उचलून आणून बेलाच्या झाडाखाली जे काही कंकर आहे, छोटासा दगड असेल तर त्या दगडाला आणि शिव मानून त्या शिवावर ते बेलपत्र समर्पित करावे. बेलपत्र समर्पित करताना अघोरेश्वर महादेव या नामाचा सतत जप ठेवावा आणि एक लोटा जल मनोभावे समर्पित. नंबर 5, खूप मानसिक त्रास होत असेल, प्रयत्न करूनही त्या त्रासातून मुक्तता मिळत नसेल तर भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर नीलकंठेश्वर महादेव या नामाचा जप करत एक बेलपत्र, पांढरे चंदन म्हणजेच इबीत, चिमूटभर काळे तीळ आणि मध हे सर्व मनोभावे समर्पित करावे. हे सर्व झाल्यानंतर महामृत्युंजय मंत्र 11 वेळा तरी म्हणावा आणि मनोभावे भगवान शिवाला प्रार्थना करावी. नंबर 6, एखाद्या व्यक्तीच्या घरात मुलगी चिडके असू शकते, मुलगा चिडका असू शकतो, सून चिडकी असू शकते, सासू सासरे चिडके असू शकतात. अस्वस्थ घरात खूप चिडचिड आहे, कोणीच एकमेकांचा आदर करत नाही, कोणीच एकमेकांचा सन्मान करत नाही, तर हा प्रभावशाली उपाय महत्त्वपूर्ण उपाय आहे. दोन्ही तळहातामध्ये म्हणजेच आपल्या हाताची अंजनीमध्ये शमीपत्राचे 71 पाने, 71 अखंड तांदूळ, भगवान शिवाला खंडित तांदूळ चालत नाही, तर आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचा आहे. जो व्यक्ती मान सन्मान करत नाही, चिडचिड करतो, घरात अशांतता आहे, तर त्या व्यक्तीचे स्मरण करून अशोक सुंदरीच्या ठिकाणी स्पर्श करून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून समर्पित करावे आणि भगवान शंकराला त्यांच्या हृदयात शीतलतेचे उत्पन्नतेचे भाव आपल्या मनात निर्माण करतात आणि मन शांत उत्पन्न करतो. नंबर 7, 1 रुपयाचा सिक्का घ्यायचा आहे. तुम्ही 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये कुठलाही सिक्का घेऊ शकता, पण एकच सिक्का घ्यायचा आहे आणि त्या शिक्क्याला लाल धाग्याने बांधून घ्यायचे आहे, कारण मंगळ ग्रहाची लाल धागा संबंधित आहे. तो सिक्का एखाद्या चौराई म्हणजे 4 रस्त्याला किंवा एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली तो सिक्का जो व्यक्ती खूप राग करतो, चिडचिड करतो त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून तिथे ठेवून द्यायचं आहे. परंतु हा उपाय कुठल्याही दिवशी ठीक दुपारी 12 वाजताच करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी करायचा नसून दुपारी 12 वाजताच हा उपाय करायचा आहे. मनात श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सतत जप ठेवायचा आहे. नंबर 8, हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे. तर जो व्यक्ती चिडचिड करतो, हट्टीपणा करतो तर त्याच्या हातून भगवान शिवशंकराच्या मंदिरात शिवलिंगावर एक लोटा जल आणि त्यामध्ये थोडासा मध समर्पित करावा. मध हा मध्ये गोडी निर्माण करणारा आहे, मधात हृदयात मिठास निर्माण करणारा आहे. मध आणि जल समर्पित केल्याने त्या व्यक्तीच्या मनात मस्तिष्कास मिठास निर्माण होत असते, जसं की मधात आहे. नंबर 9, जे बेलाचे फळ असते त्या बेलाच्या फळामधील आतला गाभा पूर्ण काढून घ्यायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन, शिवालयात जाऊन त्या फळामध्ये पाणी भरून शिवलिंगावर शंभेश्वर महादेव या नामाचा जप करत किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या नामाचा जप करत जो व्यक्ती चिडचिड करतो, हट्टीपणा करतो त्या व्यक्तीच्या नाव घेऊन किंवा ती व्यक्ती आली तर त्या व्यक्तीच्या हातून भगवान शिवशंकरावर मनोभावे ते जल समर्पित करावे आणि थोडेसे त्याच बेलाच्या फळामध्ये जलाधारीतून बेल घेऊन त्या व्यक्तीला आचमन करायला लावावे. जो व्यक्ती गुस्सा करत आहे, क्रोध करत आहे, मंगळ ग्रहाचा दोष आहे, हळूहळू तो पूर्ण कमी होण्यास सुरुवात होते. नंबर 10, जर तुम्हाला वाटत असेल की घरात खूप चिडचिड आहे, मुलं घरात चिडचिड करतात, घरातील प्रत्येक व्यक्ती क्रोध करत आहे, छोट्या छोट्या गोष्टीवर राग येत आहे, तणावपूर्ण वातावरण आहे, निगेटिव्हिटी निर्माण झालेली आहे, तर घराच्या चारी कोपऱ्यांना एक एक कापूर ठेवावेत. यामुळे सुद्धा घरात खूप लाभ होतो, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर 11, तुमच्या कुटुंबामध्ये छोटे मुले असतील किंवा मोठी व्यक्ती असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप चिडचिड करत आहे, त्यांना बोलण्याचं भान राहत नसेल, शब्दाचे बाण चालतच असतील. महाराज म्हणतात प्रदोष दिवशी, प्रदोष काळामध्ये चिडचिड करत आहे त्याच व्यक्तीला प्रदोष काळामध्ये म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान बेलाच्या झाडाखाली जे काही कोणत्याही झाडाचे पान मिळाले तरीही चालेल, पिंपळाचे असेल, जास्वंदाचे असेल, तर फुलाचे असेल, आंब्याचे असेल, कुठल्याही झाडाचे पान असेल ते पान घ्यायचे आणि त्यामध्ये 7 अखंड तांदूळ, थोडंसं मध, थोडेसे जल, जिथे बेलाचे झाड आहे त्या बेलाच्या झाडाखाली माझ्या नाथांची नाथ भोलेनाथ यांच्या 12 ज्योतिर्लिंगाचे स्वरूप आहे. माता जगतजननी जगदंबा माता सरस्वती विराजमान आहेत, तिथे 33 कोटी देवही विराजमान आहेत. तर जो व्यक्ती चिडचिड करतो त्याला बोलण्याचे भान राहत नाही, शब्दाचे बाण हे चालत असतात, त्या व्यक्तीचे स्मरण करून ते बेलपत्राच्या झाडाखाली देवादिदेव महादेवाचे स्मरण करून समर्पित करावे किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणून एक समर्पित करावे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. 2-3 प्रदोष करून बघा. एक प्रदोष केल्यानंतर दुसऱ्या प्रदोषपर्यंत त्या व्यक्तीच्या मनात बाबा भोलेनाथ नक्की कृपा करेल आणि तो व्यक्ती मनाने खूप शांतही होईल. मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ता लगेच लाईक, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. आणि मैत्रिणींनो, ज्यांना काही कमेंट्समध्ये काही विचारायचं असेल तर कमेंट्स करून नक्की टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव.